पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयातील बारावीच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ संचलित कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ नाशिक मार्फत घेतल्या गेलेल्या परीक्षेचा शहाण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के निकाल लागला. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात आले. विज्ञान शाखेतून नंबियार नंदना प्रकाशन नव्वद पूर्णांक शहाऐंशी टक्के प्रथम, पाटील टीना विशाल शहाऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी टक्के द्वितीय, पाटील तुलसी घनश्याम पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के तृतीय, तर कला शाखेतून पाडवी रिद्धी सुनील शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के प्रथम, पवार धनश्री श्याम चौऱ्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के द्वितीय, वळवी मीना मोत्या चौऱ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के तृतीय. तसेच वाणिज्य शाखेतून जैन वंश किशोर कुमार नव्वद पूर्णांक सदुसष्ट टक्के प्रथम, जैन मानसी मनोज शहाऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के द्वितीय, जैन ऋषी प्रदीप कुमार तृतीय ब्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के. याशिवाय किमान कौशल्य शाखेतून इलेक्ट्रिकल पावरा अविनाश जेक्या चौऱ्याहत्तर टक्के प्रथम, ठाकरे प्रेमराज संजय त्र्याहत्तर पूर्णांक तीस टक्के द्वितीय, जयस्वार राजकुमार शेर बहादूर एकाहत्तर पूर्णांक पन्नास टक्के तृतीय, इलेक्ट्रॉनिक मोरे अरुणा रघु सदुसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के प्रथम, पवार दर्शना ईश्वर सहासष्ट पूर्णांक तेहतीस टक्के द्वितीय, पवार सावन किसन चौसष्ट पूर्णांक पन्नास टक्के तृतीय गुण प्राप्त करून घवघवीत यश संपादन केलं आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक मंडळाचे अध्यक्ष दीपकभाई पाटील, उपाध्यक्ष जगदीश पाटील, मानद सचिव कमलताई पाटील, मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंद पाटील, मंडळाचे संचालक मयूरभाई पाटील, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम के पाटील, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्या प्राध्यापक सौ कल्पना पटेल, पर्यवेक्षक प्राध्यापक के एच नागेश, प्राध्यापक व्ही सी डोळे, प्राध्यापक अरविंद पाटील, प्राध्यापक ए पी पाटील व कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी यांनी केलं. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.